आपण पाहत आहात ed टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सार्वजनिक दुर्गा माता मंडळासमोर नंगी तलवार घेऊन दहशत पसरविण्याचा तसेच शांतता भंग करणाऱ्या एका आरोपीवर कदीम jalna police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या आरोपीने जातीवाचक शिवीगाळ केल्याचेही या तक्रारीमध्ये म्हटले आहे. जुना जालना भागातील भोईपुरा भागामध्ये संतोष रमेश पांडव हा हिंदू राष्ट्रमाता दुर्गा माता मंडळाचा अध्यक्ष आहे. हा काल विजयादशमीच्या पार्श्वभूमीवर या सार्वजनिक मंडळासमोर गाणे वाजवत असताना तिथे सलमान खान जलील खान हा रोहिलागड येथे राहणारा तरुण आला आणि गाणे का वाजवतोस असे म्हणत त्याने त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. तसेच देवीचा उत्सव आहे असे म्हणून संतोष पांडव याने गाणे वाजवणे सुरूच ठेवले. हा सर्व प्रकार संतोषचा मित्र राजेश महादू चौधरी याने संतोषच्या आईला सांगितला. दरम्यान सलमान खान याने संतोषचा पाठलाग करत त्याच्या आईपर्यंत पोहोचला. तसेच आईला देखील जातीवाचक शिवीगाळही केली. या प्रकारामुळे कदीम jalna police ठाण्यात शांतता भंग करणे, अवैध हत्यार बाळगणे, जातीवाचक शिवीगाळ करणे आदी कलमान्वये सलमान खान जलील खान याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दुर्गा माता मंडळासमोर अशा नंग्या तलवारी घेऊन फिरत असल्यामुळे परिसरामध्ये दहशत पसरली होती. तसेच गुन्हा दाखल करण्यासाठी कदीम jalna police ठाण्यात मोठ्या प्रमाणात जमावही दाखल झाला होता. नंग्या तलवारीचे चित्रीकरण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे. हेच ते चित्रीकरण आहे ज्यावेळी हा तरुण नंगी तलवार घेऊन फिरत होता.